Sambhajinagar महापालिकेमध्ये आता मतदानाचा निकाल लागलाय, मात्र यामध्ये चोरट्यांचा सुळसुळा झालेला दिसतोय. काय घडलं, कुठे चैन ती?
3.5 तोळ्याची चैन होती नावाची,
हे बघा, ही चोरट्याला चैन चोरलेली होती, सापडली. पूर्ण चैन तुटलेली आहे, ही सापडलेली आहे. तुमची चैन कुठे आहे?
गायब झाली ना, चोरली ना, ओढली ना.
आम्ही शिवसेना पालकमंत्र्याचे कार्यकर्ते आहोत.
काय काय घडतं काय?
चोऱ्या माऱ्या करतात, बरोबर. आजकाल जाडून चोर पण घुसलेले, व्हाईट कपडे घालतात आणि चोऱ्या करतात. मग
हो, कोण आहे चोर?
कोण आता आम्ही काय सांगू शकत नाही चोर कोण आहे.
चोर कोण होता? चोर
ते काय पकडलाय ना, पकडलाय ना तो काय.
हो,
तो कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही असेल तर त्याने त्याच्या नेत्याला बोला, व्हेरीफाय करा का मी शिवसेनेचा आहे, भाजपचा आहे का आरपीआयचा आहे का मनसेचा आहे, त्याने त्याच्या नेत्याला बोला.
मग या जल्लोषात चोर आले कुठून?
एवढं चाललंय आता. गर्दी मॉब दिसते ना तुम्हाला, आणि गर्दी मॉब मध्ये चोरांचा सुळसुळाट असते.
या चोर कुठले असावेत?
चोर काय स्थानिक असतील नाही तर श्रीरामपूरचे असतील.
हो, किती किती तोळ्याची चैन होती?
3.5, 3.5.
किती चोराची होती?
हो हो
हो, याची 3.5 तोळ्याची चेन होती, आमच्या समोरच्या पोराने ओढली.
हो, आता तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासनाचं काम करा, ज्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करा, तो कोणत्या पक्षाचा आहे, आहे का नाही आहे, व्हेरीफाय लगेच होईल ना. तो कोणत्या नेत्याचा असेल तर नेत्याला बोलून घ्या, आम्ही सोडून देऊ त्याला.
हो, या सगळ्या जल्लोषामध्ये चोरट्यांचा शिरकाव झालेला आहे. या सगळ्या गर्दीमध्ये एका चोरट्यानं चैन ताब्यात घेतलेली आहे आणि या बाजूला आता जो चोरटा आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पोलीस त्याची चौकशी करत आहेत. रंगेहात या ठिकाणी या चोरट्याला पकडलेला आहे. खरं तर सोन्याच्या चैनी आहेत या ताब्यात घेतलेला आहे आणि आता पोलीस या संपूर्ण चोरट्याला जो आहे तो या ठिकाणी चोप पण देत आहेत. त्याने चैनी नेमक्या कुठे ठेवलेल्या होत्या? जवळपास 2 ते 3 चैनी या ठिकाणी गेल्याचं या ठिकाणी दिसत आहे. हा सगळा जल्लोष करणारा कार्यकर्ता होता. कधी गेली चैन तुमची?
आत्ताच 5 मिनिटं आधी.
बरं, किती तोळ्याची होती?
3.5,
किती किंमत?
3.5 लाख.
3.5 लाखात चोरी होती. हा जल्लोष सुरू आहे आणि या जल्लोषामध्ये चोरट्यांनी शिरकाव केल्याचं या ठिकाणी दिसत आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Sambhajinagar.